आगमन या ठिकाणी होत आहे. त्यांच्या सोबत आहे वरील विभागाचे युवा नेते आणि कुस्ती समितीचे सन्माननीय सदस्य आदरणीय
आणि व्यक्तिमत्व असे शिवेंद्रराजे काय ते शिवेंद्रराजे भोसले
यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं
आणि राजेंच्या हस्ते कुस्ती लागते. आम्ही पहिला आपले हात
आदरणीय राजूभाई भोसले त्यांच्या आणि त्यानंतर
प्रशांत शिंदे जाखणगाव, शैलेश शेळके. ताबडतोब यायचं शैलेश, काय झालंय?
पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य आदरणीय राहुल शिंदे यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. देवरेजी यांचे या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं श्रीरंग देवरे देवरुख यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
विशाल नॅशनल
14 नंबर
महादेव माने भोसले यांच्या सांगली आला का?
आदरणीय रामचंद्र जगदाळे भाऊ यांना या ठिकाणी बसले. माणिक चव्हाण या ठिकाणी त्यांना फेटा समिती सातारा, अरविंद चव्हाण माजी उपसभापती पंचायत कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा, ॲडव्होकेट अनिल सोनमळे नवनिर्वाचित सरपंच लिंबा, त्याचबरोबर पंचायत समिती सदस्य राहुलजी शिंदे.
सेना दलाचा पैलवान विजयी झालेला, पैलवान विजयी हो गया. हात वरती करा प्रशांत, जाखणगावचा पैलवान आहे. आणि भोसले यांच्या सांगली मल्ल सम्राट विष्णुपंत सावड्याचा पट्टा. शैलेश शेळके हात ऊपर करिये, नॅशनल चॅम्पियन आहे, आता सेना दलात आहे. कुस्तीला सुरुवात होते, चांगल्या कुस्तीला सुरुवात होते. कोतवाल तालुका कोल्हापूर अशी कुस्ती सुरुवात होते. फोटोग्राफर टपलेला आहे चव्हाण फोटोग्राफर कडेपूरकर, पण माना खाली होत्या. एका मुलीनं पराक्रम केला हरियाणाच्या साक्षी मलिक, आणि तिनं पदक मिळवला, तिरंगा झेंडा उंच गेला. तेव्हापासून महिला
अनेक पुकारलाय, पहिला पुकार दिलाय. आणि सोनू
सोमवीर आलाय राजेंद्र सुळात
राजेंद्र सोबत जोडीदार आलाय.
आपल्या शुभ हस्ते पुढच्या कुस्तीचा प्रारंभ व्हावा अशी विनंती.
आणि मच्छीवता लावण्याचा प्रयत्न चव्हाण पैलवानाचा. खणाखणीची कुस्ती, मच्छीवता हुकलेला, नयन ताबडीतून निघालेला आहे. परत समोरासमोर कुस्ती.
अनिल ब्राह्मणे,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सल्लागार मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय पर्यवेक्षक अधिकारी आदरणीय देसाई साहेब
विकास
थांबा, हे पाहुणे आणि थांबवा. आदरणीय रामचंद्र जगदाळे भाऊ, उत्तमराव नावडकर, पैलवान कांताराम जाधव, श्रीरंग देवरुखे, संचालक
प्रशांत शिंदे, शैलेश शेळके,
पाटील यांचं या ठिकाणी पांडुरंग जवळ बुवा जावळी यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
बाळू पडगम
एक मिनिट, एक मिनिट. आणि आजच्या या कुस्ती मैदानाचं खास आकर्षण आदरणीय छोटे बाबा श्रीमंत छत्रपती रुद्रनील राजांच्या मैदानामध्ये आगमन होत आहे. सुरेशभाई एकच मिनिट, त्यांचं या ठिकाणी मैदानामध्ये सहर्ष स्वागत करणार आहे. आणि मग आता थांबा,
विकास
येऊ द्या, येऊ द्या, हाय सगळ्यांची इच्छा आहे. आणि तमाम सातारा तालुक्याच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करतोय.
निलेश लोखंडे मागा, निलेश लोखंडे पहिला पुकार.
निलेश लोखंडे
7 नंबरचे पहिला 2 रुपये झाला आज भारत केसरी टोटल पैलवान पांडुरंग मांडवी आलेला आहे.
आणि राजू भोसले, लाल मातीचा रंग लागायला पाहिजे, नुसतं फिरायचं नाही मोकळं, दुसऱ्याच्या कुस्त्या नुसत्या लावायचं नाही, आपण कुस्ती केलीच पाहिजे. हे छात्र तेज आहे, ही मर्दुमकी आणि हा पुरुषार्थ घेतला पाहिजे.
आणि जास्त या ठिकाणी कुस्तीचा प्रारंभ होत आहे. श्रीमंत छत्रपती रुद्रनील राजे भोसले यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ. पंचमधून पैलवान महाराष्ट्र केसरी बाळू असणार आहे.
सराव करणारा राजेंद्र शिंदेचा पत्ता निलेश लोखंडे आलेला आहे आणि ही कुस्ती बरोबर न सुटलेली आहे.
आदरणीय गणपतराव शिंदे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीचा प्रारंभ होणार आहे. या ठिकाणी आलेले यांचं सहर्ष स्वागत आहे. स्वप्नील माने. मोठी मोठी.